नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. हा ट्विस्ट अत्यंत भयंकर असणार आहे. सगळे नाते तुटणार आहेत. काव्य आणि जीवाचे एकत्रित फोटो आता मात्र सुनीताच्या हाती लागलेले असतात आणि सुनीता चक्क आता मात्र मालिनीला ते फोटोज दाखवते. त्यावेळी मात्र आता काव्य आणि पार्थ देखील घरीच असतात. संडेचा दिवस असतो आणि इकडे सुनीताने सगळं भिंगच फोडलेलं असतं. यावेळी मात्र मित्रांनो घरामध्ये खूप मोठा धमाका झालेला असतो. मालिनी बोलत असते की हा मुलगा तर जीवाच आहे. जीवा आणि काव्याचं फार जुनं प्रेम प्रकरण होतं आणि आपण या दोघांवरती अन्याय केलेला आहे. या लग्नामुळे यांना किती त्रास झालाय हे आपल्याला मात्र समजत आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात आता सत्य समजल्यावर पुढे नक्की काय होईल? पार्थ आणि काव्याची आत्ताशी मैत्री व्हायला लागली होती थोडी कुठे आणि पुन्हा हे आता विघ्न आलेलं आहे त्यांच्या नात्यामध्ये. त्यामुळे काय होईल, कसं होईल, सगळं खूपच डेंजरस आहे आता हे सगळं काही. पण हे सगळं पाहणं खूप हे असणार आहे. म्हणजे नंदिनी आणि जीवाचं देखील आता कुठे सगळं नीट जुळायला लागलं होतं, जमायला लागलं होतं. पण मित्रांनो आता अचानक हे असं झालं म्हटल्यावर अवघड आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ही ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.